काँग्रेसला मतदान म्हणजे पाकिस्तानला मतदान, तर काँग्रेसचा पंजा म्हणजे खुनी पंजा, अशी खरमतीत टीका अमरावतीच्या भाजप खासदार नवनीत राणा यांनी पैठण येथे भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारानिमित्त आयोजित रोड शो दरम्यान केली.
आपल्याला विनंती करते, अरे काँग्रेसला मतदान जाणं म्हणजे पाकिस्तानला मतदान जाण्याबरोबर आहे. म्हणून जो देशावर प्रेम करताय, जो देशाचे गोरगरिबांसोबत प्रेम करताय, त्याला मतदान करायचं. हा खुनी पंजा आहे. कमळ तर खुशबू देण्यासाठी आहे देशाला, तर कमळला सगळ्यांनी मतदान केलं पाहिजे. करणार.
जालना लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार रावसाहेब दानवे यांच्या प्रचारानिमित्त शनिवारी पैठण येथे खासदार नवनीत राणा यांचा रोड शो आयोजित करण्यात आला होता. या रोड शो मध्ये रावसाहेब दानवे, माजी मंत्री अर्जुन खोतकर, नगराध्यक्ष सूरज लोळगे यांच्यासह महायुतीच्या सर्व पक्षाचे स्थानिक नेते सहभागी झाले होते. या प्रचार कार्यक्रमात बोलताना नवनीत राणा म्हणाल्या, रावसाहेब दानवे यांनी जवळपास सहा हजार कोटीचा निधी आणून जालना मतदारसंघाचा विकास केला असून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन यावेळी राणा यांनी केले. खंडोबा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महाराणा प्रताप चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक असा हा रोड शो करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक सहभागी झाले होते. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.